लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा माता भगिनींनी मला विचारलेलं आहे की सर, फेब्रुवारीचा हप्ता सुरू झाला की नाही एकदा सांगा. आणि बघा, बऱ्याचशा माध्यमांमध्ये तुम्हाला या पण प्रकारचे अपडेट दिसत असतील की आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे वगैरे वगैरे. परंतु एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला एकदम प्रामाणिक अपडेट देण्याचं काम करतो आहे आणि तुम्हाला एकदम सुरुवातीलाच सांगतोय, आठव्या हप्त्याचं म्हणजेच फेब्रुवारीच्या हप्त्याचं कुठल्याही प्रकारचं वितरण सुरू झालेलं नाही. तुम्ही जर म्हणालात की आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं का, स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर आहे नाही सुरू झालेलं. आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. 1 2 3 वेळेस आता मी रिपीट केलेलं आहे. आता हा प्रश्न तुमचा क्लिअर झाला असेल. आता दुसरा प्रश्न नेहमीप्रमाणे तुम्ही मला विचारतात की जसं मागच्या वेळेस पण अंदाजा माझा तुम्हाला माहिती आहे की मी सांगितलेल्या गोष्टी, मी असं नाही म्हणत की 100% आपल्या गोष्टी करेक्टच होतात, परंतु आपण जे बोलतो अभ्यासात्मक आणि संपूर्ण गोष्टींचा विचार करूनच त्या गोष्टीचं जे आहे तुमच्या पुढे येत असतो मी. परंतु एक गोष्ट बघा खूप महत्त्वाची आहे, मग फेब्रुवारीच्या महिन्याचं वितरण म्हणजे आठव्या हप्त्याचं वितरण एक्झॅक्टली कधी चालू होऊ शकतं किंवा जवळ आसपासची तारीख काय असू शकते. गेल्या वेळेस तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांत अशी तारीख सांगितली होती बऱ्याचशा लोकांनी. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगू लागलो की मकर संक्रांत वगैरे नाही, डबल गिफ्ट नाही, कुठं आपल्या चॅनलवर आहे का बघा बरं, कुठे डबल गिफ्ट भेटणार वगैरे नाही. आता त्याचप्रमाणे सांगतोय की आठव्या हप्त्याचं जे वितरण आहे म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता आणि या हप्त्याचं वितरण कधी सुरू होणार या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी ते क्लिअर करणार आहे. परत एकदा रिपीट करतो आहे, आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झाले आहे का, तर प्रश्नाचं उत्तर आहे नाही झालेलं. क्लिअर. आता एक एक प्रश्न, पहिला या आठव्या हप्त्याच्या बाबतीत म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल सुरू झाला आहे का, नाही झालेला, म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता सुरू झाला का नाही. आता यापैकी जर कुणी एखाद्या माता भगिनीच्या मनामध्ये जर डाऊट असेल की नाही सर झाला सुरू असं मला वाटतंय, तर पहिल्यांदा मी हात जोडून विनंती करतो आहे, आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देण्यात येईल, परंतु प्रामाणिक माहिती पण देण्यात येते, तुम्हाला ती सांगायची गरज नाही वेगळ्या पद्धतीने. पण आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, उगाच काळजी करू नका. आणि ज्यावेळेस होईल त्यावेळेस पहिलं बघा, जानेवारीच्या माता भगिनींना आणखी पण पैसे आलेले नाहीत, आपण त्यांच्या संदर्भात पण छोटे छोटे जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाच्या संदर्भात आपण या चॅनलवर एकदम कडक पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करणार आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार. फक्त तुम्हाला आठवा हप्ता आला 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 याच्यामध्ये गुंतवण्यात काहीही पॉईंट नाही. पुढे जाऊयात आपण. आता मुख्य मुद्दा आहे की मग फेब्रुवारीचा आठवा हप्ता कधी मिळणार, आणि हाच बऱ्याचशा लोकांना असं म्हणजे उत्सुकता असते की मीच काय काय तारीख सांगतो आणि त्यांना माहिती आहे की माझ्या तारीख बरोबर ते अंदाजा बसतात. मी असं नाही म्हणत की 100%च बसतात, नेहमीप्रमाणे मी तुम्हाला जे आहे ते सांगतो. बघा, फेब्रुवारीचा जर आपण संपूर्ण तारखांचा विचार केला तर या तारखांचा जर आपण संपूर्ण गणित जर मांडलं आणि एकंदरीत आपण सर्व जर अभ्यासात्मक जर का याच्यातील तारीख निवडत झाली तर तारीख रिपीट होती आहे ती म्हणजे 24 तारीख. बघा, 24 तारखेलाच शक्यता आहे, किंवा लक्षात ठेवा असं नाही होणार की 24च्या पुढे नाही जाणार, 24च्या अगोदर होईल, पण माझ्या मते तर तुम्हाला सांगतो 99% 24 तारखेच्या आसपासच वितरण होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे 24 तारखेला परत जे आहे तुमच्या खात्यामध्ये किती रुपये येणार सांगा? 2100 नाही, 1500 रुपये येणार. नाहीतर तुम्ही परत वाट पाहत बसणार. मी बोललो का तुम्हाला 2100 येणार? नाही. मी ज्या दिवशी म्हणेन तुम्हाला 2100 रुपये येणार तर त्या हप्त्याला 2100 रुपये येणार मग. पण तुर्तास तरी जे काही आता जो येणारा जो हप्ता आहे तो 1500 रुपयांनीच येणार आहे, म्हणजे आठवा हप्ता. बघा, बघता बघता आठवा हप्त्याचं वितरण म्हणजे आता त्याच्यामध्ये 2-3 हप्ते टाकले तर एक वर्ष व्हायला पण लाडकी बहिणीच्या योजनेला. त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी काही काही तर मला नवल वाटतं, काही काही लाडक्या बहिणींनी छोटेसे छोटेसे उद्योग केलेले आहेत, म्हणजे उद्योग व्यवसाय सुरू केलेले आहेत. काही काही लाडक्या बहिणींनी तर मला स्वतः कमेंट्समध्ये सांगितलेलं आहे की सर आम्ही छोटूसा टी स्टॉल टाकला. खूप छोटे मोठे छोटे मोठे त्यांच्या पद्धतीने ते काय करतायत, इन्व्हेस्टमेंट करतायत, कुठले त्यांच्या आरोग्याच्या संदर्भात असू द्या, कुठल्याही पद्धतीने. हालाकी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कुणाचं नियंत्रण नाही की तुमचे पैसे तुमच्या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत, तुमच्या पद्धतीने तुम्ही खर्च करायचे आहेत. पण असं नाही की मागचे पैसे तुमचे खर्च झाले असतील मग आता पुढच्या हप्त्याचा आपण हे करूयात. पैसा हा एक एक रुपया अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याचा तुम्ही जितका चांगला आणि तुमच्यापेक्षा आणखी कोण समजूतदार नाही या बाबतीचं महत्त्व समजण्यासाठी. आणि भारत सरकारचं किंवा राज्य सरकारचं धोरणच आहे महिला सक्षमीकरण. आणि आपली जी काही इकॉनॉमीचं स्वप्न पाहिलं जातं, एवढी इकॉनॉमी होणार, 3 नंबरची होणार, विदाऊट महिलांचं सक्षमीकरण केल्यापेक्षा थोडक्यात त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केल्याशिवाय हे शक्य नाही. त्यामुळेच लक्षात ठेवा, त्या गोष्टींचाही एक अविभाज्य भाग होत चालल्यात ह्या योजना वगैरे संपूर्णच गोष्टी. तर त्यामुळे तुम्ही याच्यातला एक एक रुपया जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर त्याचा यूज केला तर सांगायची गरजच नाही मग तुम्हाला पुढे, त्याचा खूप फायदा होईल तुम्हाला. असो, महत्त्वाचं म्हणजे बघा, फेब्रुवारीची जी तारीख आहे 24 तारीख जी आहे, माझ्या मते 24 तारखेच्या आसपास वितरणाला सुरुवात होऊ शकते. शेवटपर्यंत पण वाट पाहायची गरज पडणार नाही. 24 तारीख अंदाजित बघा आपली या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही मी गोष्टी सांगतो तर असं नाही 100%, परंतु 99% त्या गोष्टी करेक्ट होतात, हे तुम्हाला माहिती आहे बघा. तर त्यामुळे बघा, आणि मी तुम्हाला माहिती आहे का मागच्या या महिन्यामध्ये म्हणजे 7व्या हप्त्याचे कोणी तुम्हाला वितरणाची तारीख दिली नव्हती, आपलं ते तो दिवस सांगितला नव्हता. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की वितरण सुरू झालेलं आहे. तर काही लोकांना डाऊट वाटला, त्यांना वाटलं की अरे आम्हाला तर इथं दिसणं, फलाण्या फलाण्या ठिकाणी पण दिसत नाही आहे, मग तुमच्या चॅनलवरच कसं काय? मग त्यांना दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आदितीताई तटकरे पण म्हणले स्वतः, म्हणजे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री, की हो वितरण सुरू झालेलं आहे, तर त्यावेळेस त्यांना कळालं की दीपक सरचं चॅनल काय चीज आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, मी असं नाही म्हणत खूपच आपलं चॅनल लयच म्हणजे असं नाही आहे, आपण एवढे हवेत जाणारे मधले त्या कॅरेक्टरमधले नाहीत, पण एक जंटल वेनं सांगतो आहे. माझे जे काही अंदाज असतात अभ्यासात्मक आणि अभ्यासपूर्वक मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास जास्त व्हिडिओ मोठा नको करायला, तुमचा मनामधला जो काही शंका कुशंका जो प्रश्न आहे तो क्लिअर झाला असावा अशी मी अपेक्षा करतो. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो 24 तारखेपासून किंवा 24 तारखेच्या आसपास तो सुरू होण्याची शक्यता आहे, त्याच्या अगोदर नाही.
त्यानंतर बघा, दुसरा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जो काही मुद्दा आहे तो म्हणजे आठवा हप्त्याचं वितरण जे आहे ते सुरू झालं का नाही, आता हेही तुम्हाला क्लिअर झालेलं आहे. तुर्तास तुम्हाला काही प्रश्न असेल जानेवारीच्या महिन्याबद्दल, इतर कुठलाही किंवा कोणत्याही योजनेसंदर्भात, तर नक्की मला व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. काय होतं, कधी कधी तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी देऊ शकत नाही, तर त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मी काय उत्तर देत नाही का काय, तर मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, हे तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती आहे. कधी कधी क्वचितच तसं घडतं तर ते व्हिडिओच्या माध्यमातून पण मी देतो मग. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.